या सचिन पाटील आमदार यांचे असणारे चिरंजीव यांच्या शुभ हस्ते कुस्ती
वजन गट सत्तावन्न किलो, वाई माती विभाग, आपलं प्रशस्तीपत्र घेऊन
आणि
लागते.
जायचं आहे.
एका आता एकच माईक सर चालू राहू द्या.
त्यांच्याबरोबर कार्यकर्ते आहेत.
घातक हा अश्वम नैवम म्हणजे घोड्याचा नाही, गजम नैवम म्हणजे हत्तीचा नव्हे, व्याघ्रम नैवच नैवम वाघाचं तर नाहीच नाही. अजात पुत्रम बलिम ददातो देव दुर्बल घातक हा. देवाला सुद्धा बळी दिला जातो तो बकऱ्याचा,
ब्याण्णव किलो तयार राहा. चैतन्य टिकोळे लाल पट्टी, रणजित राजमाने वाघेरे निळी पट्टी.
दुर्बलाचा बली दिला जातो.
पलीकडली कुस्ती झाली की आपली कुस्ती लागेल. सर कॉमेंट्री चालू ठेवा.
आणि एक तुफानी कुस्ती चालू झाली. निळा कास्टूम परिधान केलेला पृथ्वीजा पृथ्वीराज खटावचा पलवान आणि सोबत लढतोय तो विशाल मानचा.
ब्याण्णव किलो चला आत या माती विभाग. चैतन्य टिकोळे कुरोली लाल पट्टी, रणजित राजमाने वाघेरे निळी पट्टी चला आत या.
जोडीत जोड असलेली आणि तोडीस तोड असलेले पैलवान आमने सामने लढायला लागलेले आहेत.
योगेश बोबडे आणि सचिन लोखंडे ही कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यात यायचं आहे.
दोघेही उजव्या पवित्र्यावरती लढतायत.
त्याचबरोबर वस्ताद संदीप शेंडगे आपणाला विनंती, आपण ही मैदानामध्ये चलायचं आहे.
एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. डोक्यामध्ये बर्फ आणि डोक्यावरती बर्फ, अंगात आग असणारी पोरं, वाघाचं काळीज असलेली पोरं लढायला लागलेली आहेत.
सर एक मिनिट.
हा बोला.
चैतन्य टिकोळे चला, काकांनी सूचना केलेली ही सुद्धा कुस्ती लगेच लावून घ्या. चैतन्य टिकोळे कुरोली लाल पट्टी, रणजित राजमाने वाघेरे निळी पट्टी चला आपण मैदानात चलायचं आहे. ब्याण्णव किलो फर्स्ट कॉल दोन्ही पैलवान. चैतन्य टिकोळे कुरोली लाल पट्टी, रणजित राजमाने वाघेरे निळी पट्टी चला दोन्हीही पैलवान कुस्ती लावण्यासाठी संदीप शेंडगे वस्ताद आपणाला विनंती, आपण मैदानात या. योगेश बोबडे आणि सचिन लोखंडे, योगेश बोबडे सचिन लोखंडे माती आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी यायचं आहे.
तीव्र वार करण्यात आलेला आहे. आक्रमक झाला पृथ्वीराज.
चला संतोष जाधव आपणाला विनंती, आपणही या. त्याचबरोबर अमोल बनकर आपणाला विनंती, आपणही माती आखाड्यावरती या. संदीप शेंडगे वस्ताद चला. त्याचबरोबर भास्करजी ठेकळे आपणाला विनंती आहे, भास्कर पैलवान आपणही मैदानात या. अशा मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीला सुरुवात होते. सुंदर कुस्ती आहे.
अत्यंत तुल्यबळ लढत चालू आहे इकडं.
भास्कर चला.
वाघाचं काळीज असलेली पोरं इथं लढतायत. मुख्य पंच राजेंद्र कनसे आप्पा.
चैतन्य टिकोळे कुरोलीचा पैलवान आहे, रणजित राजमाने वाघेरीचा पैलवान आहे
वा एक पटाची पकड.
आणि
दरम्यान कुस्ती बाहेर.
सर्व
रेडनं दोन गुणाची कमाई केलेली आहे.
माजी पैलवान आणि वस्ताद यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पाहुणे धन्यवाद, नमस्कार.
कुस्ती हा खेळ आहे, खेळाडू वृत्तीने खेळायचा असतो. हार जीत होत असते, लढला कसा हे महत्वाचं आहे.
एक सुंदर कुस्ती ब्याण्णव किलो वजन गटातील गेल्याही वर्षी हा रणजित सातारा जिल्ह्याचा सलग दोन तीन वर्ष प्रतिनिधित्व करणारा हा रणजित राजमाने वाघेरीचा पैलवान आहे. आज सामना आहे चैतन्य टिकोळे बरोबर.
साहिल पाटील इथं उपस्थित राहायचा आहे, तांत्रिक कमिटीशी संपर्क साधायचा आहे. अतिशय अटीतटीची लढत,
पैलवान संदेश देवबा शिपकुले एकोणऐंशी किलो माती विभाग
अत्यंत चुरशीची लढत चालू आहे, अत्यंत चुरशीची.
प्रशस्तीपत्र घेऊन जायचंय.
दरम्यान कुस्ती बाहेर आणि ब्ल्यूना एका गुणाची कमाई केलेली आहे. पुन्हा कुस्ती आमने सामने, दोन मानवी वाघ सिंह एकमेकावरती तुटून पडलेत अशी कुस्ती चालू आहे.
निलेश पैलवान काकाशी संपर्क साधा.
धमाखसाची कुस्ती.
ही ब्याण्णव किलोची कुस्ती झाल्यानंतर या ठिकाणी धनंजय काका आमच्याकडे एक धनंजय काका आमच्याकडे निवेदन आलेलं आहे.
मध्यांतर झालेला आहे आणि मध्यंतरानंतर गुणफलक आहे दोन एक, रेड दोन ब्ल्यू एक.
सुंदर या ठिकाणी नियोजन केलं आपण, त्याबद्दल बापू दादा आणि तुमचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या तर्फे तुमच्या दोघांचा सन्मान होणार आहे इथं मातीवरती. तेव्हा तो सन्मान आनंदरावजी मोहिते, रवींद्र पिसाळ आणि मधुकरजी शिंदे यांच्या शुभ हस्ते तुमच्या दोघांचा सन्मान होणार आहे.
बाबा मारुती शिंदे महाराज यांच्या शुभ हस्ते प्रशस्तीपत्र.
विश्रांतीनंतर पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली. पुन्हा कुस्ती समोरासमोर आली. आता आक्रमकता पाहिजे, गतिमानता पाहिजे, डाव प्रतिडाव पाहिजे.
चैतन्य आणि रणजित अशी कुस्ती चालू झाली. माती विभागातील ब्याण्णव किलोची कुस्ती आहे.
कधीही कुस्तीचा निकाल बदलू शकतो.
सुंदर कुस्ती आहे. दोन्हीही पैलवान तुल्यबळ असे असणारे. कुरोलीचा पैलवान त्याच तोला मोलाचा, वाघेरीचा पैलवान ही त्याच तोला मोलाचा आहे.
एकेरी पटाची पकड, अत्यंत तुल्यबळ लढत चालू आहे.
रणजित राजमाने दुहेरी पट काढण्याचा एकेरी पट काढलेला आहे रणजितनं.
वा, आणि कब्जा घेऊन दोन गुणाची कमाई केली
दुहेरी पट काढला, दोन गुणाची कमाई केली रणजितनं.
पृथ्वीराज पाटील.
भुईंचे सरपंच अर्जुनराव भोसले तुमच्याबरोबर आलेले सर्व मित्रपरिवारांना विनंती, आपण मैदानात कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
शेर दिल असणारा हा रणजित राजमाने आहे.
भुईंचे सरपंच
अत्यंत धमाखसाची कुस्ती चालू आहे. दोन मानवी वाघ एकमेकावरती तुटून पडले अशी कुस्ती चालू आहे.
अर्जुनाना भोसले आणि तुमच्या बरोबर आलेले सर्व मित्र परिवार कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचंय.
पुन्हा दोन गुणाची कमाई केली रणजित राजमाने यांना.
वड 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 खाली वड. अरे डावा हात काखेतला काढून घे त्याचा.
मित्र हो, काय पैलवानची खासियत असते, काय पैलवानकडे डावाचं चॅनल असतं, काही पैलवानकडे कुणाची कुस्ती कशी करावी याचं टेक्निक असतं आणि काही
ही कुस्ती झाल्यानंतर त्यांच्या हस्ते कुस्ती लावा.
पुन्हा दोन गुणाची कमाई पृथ्वीराजनं केलेली आहे.
पैलवानकडे दिल आणि धाडस असतं.
भारंदाज टाकण्याचा प्रयत्न. वा, भारंदाजचा उत्कृष्ट असा वेगळा. टाळ्या करा की टाळ्या, जरा टाळ्या करा. काय कुस्ती चालली, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती चालू आहे. एकेरी कस करतो तो पृथ्वीराज आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर आलेली आहे.
शून्य पाच
कुस्तीला काही सेकंद, काही अवधी बाकी आहे. घड्याळाचा काटा टाक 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 फिरायला लागलेला आहे.
स्कोर आहे शून्य पाच.
अरे स्नेहा कुस्ती करी, स्नेहा कुस्ती केली या. वड वड वड, अरे टेक मार की अरे खाली.
दोन सात असा गुणफलक आहे.
ही कुस्ती झाल्यानंतर
अतिशय जोरदार कुस्ती चालू आहे.
आणि सुंदर असा असणारा आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
काही सेकंद कुस्तीला बाकी आहेत, काही सेकंद अवधी आहे.
म्हणून आदरणीय बापू दादा, धनंजय काका पाटील, त्याचबरोबर जयदीप गायकवाड आणि निलेश लोखंडे या असणाऱ्या मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. ही कुस्ती संपल्यानंतर सन्माननीय आनंदा मोहिते, रवींद्र पिसाळ, सन्माननीय मधुकरजी शिंदे, सरपंच
शेवटच्या टप्प्यामध्ये काही सेकंद कुस्तीला बाकी, वीस सेकंद बाकी.
अरे टेक मार की अरे जाऊन या. कुस्ती गेली या इसलिया. अरे खाली घुस की इसया.
अतिशय धमाकसाची कुस्ती झाली. दोघेही लढवये पैलवान आहेत, दोघेही लढवये आहेत, कौतुकास पात्र आहे. दोघांचंही नाव चांगलं आहे. सातारा जिल्ह्यातले हे उगवते तारे आहेत आणि अस्सल हिरे.
शबासा रणजित राज राजमाने आपल्याला स्थानावर.
टाइम ऑफ झालेला आहे आणि झालेल्या रोमहर्षक लढतीमध्ये पृथ्वीराज पाटील मांडव्याचा पैलवान विजय झाला.